खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेल्या वक्तव्या विरोधात भोकरदन तालुक्यातील वारकरी संप्रदायाच्या वतीने निषेध मोर्चा खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेल्या वक्तव्याचा भोकरदन तालुक्यातील वारकरी संप्रदायाच्या वतीने आज भोकरदन येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला यावेळी भोकरदन तालुक्यातील वारकरी संप्रदायाचे पदाधिकारी वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते आमच्या अशा मागण्या चालू असताना आमच्या पांडुरंगाच्या संदर्भामध्ये एक असं वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य अतिशय प्रत्येक वारकऱ्यांच्या अंतकरणाला भिडलं की पांडुरंगाला मात चालतं असा हा जो त्यांनी शब्द आपल्या मुखातून उच्चारण केला संबंध सर्व महाराष्ट्रातील वारकऱ्यांना फार या दुखा बोलाची या शब्दाची फार दुःख दुःख झालं ताईने जो शब्द काढला तो अतिशय कधी एका प्रकारचा ताईने या सर्व वारकरी मंडळीला एक सर्टिफिकेटच देऊन टाकलं की पांडुरंग सुद्धा मास्क खातात असा त्यांनी आपलं वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्य केल्याच्या नंतर अनेक संबंध महाराष्ट्रातून आमचे वारकरी असो संबंधित मारकरी असो टाळकरी असो सर्व सर्व समाज आमचा त्या पांडुरंगावरती भाव आहे आणि सर्व समाजाचा सर्व हिंदू धर्म असो कुठलाही धर्म असो ज्या न पाहता पांडुरंगावरती सर्वच मंडळींचा भाव आहे परंतु त्या भावाला कुठेतरी घाव घालण्याचं काम सोळे यांनी केलं या त्याच निमित्तानं आमचे सर्व संबंध तालुक्यातील सर्व वारकरी आणि सर्व माळकरी टाळकरी आणि संबंध सर्व मंडळींनी या ठिकाणी सुभियाताईचा निषेध या ठिकाणी करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि आमची अशी विनंती आहे की या वक्तव्याबद्दल सुप्रियाबाई यांनी माफी मागावी किंवा न माफी मागल्यास पांडुरंगाच्या बायवरती नामदेवाच्या बायरीवरती मस्तक टेकावं ही चूक माझ्याकडून माझ्याकडून झालं ही त्यांनी अशी माफी मागावी अशीच या ठिकाणी पांडुरंगाची तरी पाकड भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हराहा सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताट्या ब्रह्मचित कला या सर्व भोकरदन तालुक्यातील वारकरी मंडळीच्या वतीने परवाच्या दिवशी नाशिक मध्ये सभेच्या दरम्यान खासदार श्री सुब्रियाताई साळे यांनी जो भगवान पांडुरंग जो शब्द वापरला की मी रामकृष्ण हरी आहे मी सुद्धा जय हरी आहे मी सुद्धा वारकरी आहे परंतु मी माळ घातली नाही याच्याकरता की मला मांसाहार आवडतो मी कधी कधी मांसाहार करते परंतु मला मांसाहार चालतो आणि मी माळ माळकरी नाही याच्यासाठी घातली नाही माळ की पांडुरंग परमात्म्याला सुद्धा मी केलेला मांसाहार आवडतो देवाला सुद्धा आवडतो हे जे वक्तव्य सुप्रियाताई सोळेंनी केलं हे महाराष्ट्रातील तमाम वारकरी बांधवांच्या जीवारी लागणारं वाक्य त्यांनी वापरलं आणि एवढ्या मोठ्या उच्च पदावर असताना एक जबाबदार व्यक्ती असताना सुद्धा हे असं बेताल वक्तव्य करणं एवढ्या मोठ्या वक्त्याला खासदार या पदाला आणि न शोभणारा आहे प्रत्येक वारकरी मंडळीचा महाराष्ट्रातील तमाम वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असणारा हा पांडुरंग परमात्मा की महाराष्ट्र नव्हे महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा पांडुरंग परमात्म्याचे भक्त आहेत कानडिया विठोबा कानडिया बहु आवडशी जीवापासून या हा भगवान परमात्मा वारकऱ्यांना जीवापेक्षा आणि अत्यंत महत्वाचा आहे आवडतो आणि हे अखिल महाराष्ट्रातील सर्व समाजाचं आराध्य दैवत जेव्हा कोठेच नव्हते काही चंद्र सूर्य तारा नाही अवघे शून्यची होते पायी कान्होबा तेरे तेरे ते असा भगवान परमात्मा जो हा देवाचा ही देव बळया माझा पंढरी राव जगतामध्ये जेवढे देव आहे दैवत आहे बाकी जगात सगळे दैवत आहे आणि पांडुरंग परमात्मा सगळ्या जगातल्या देवाचा मोठा देव आहे सगळ्या देवाचं दैवत आहे भगवान परमात्मा जगात आधी कोणीच नव्हतं तेव्हा सुद्धा भगवान परमात्मा होता हे वारकऱ्याचं श्रद्धास्थान आहे म्हणून या बेताल वक्तव्याचा आम्ही छत्रपती शिवाजी महाराज कोतळा ते एस डीएम कार्यालयापर्यंत हा सबंध वारकरी संप्रदायातील भोकरदन तालुक्यातील सर्व वारकऱ्यांच्या वतीने आणि हा निषेध व्यक्त करण्यासाठी हा वारकरी मोर्चा आणि काय तर काढलेला आहे आणि ही हा जो मोर्चा आहे हा एस आम्ही निवेदन देणार आहे की या बेताल वक्तव्यावरती आम्ही निषेध करतो आणि त्यांनी जाहीर माती वारकरी संप्रदायाची पांडुरंग परमात्म्याची डोका आपून मागावी ही आमची मागणी आहे आणि शासनाने सुद्धा या मागणीची दखल घ्यावी अशी शासनाला सुद्धा एक वारकऱ्यांच्या माध्यमातून विनंती आहे एवढी सर्व वारकऱ्यांच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो आणि ताईंनी सुद्धा जाहीर माते मागावी अशी ताईंना सुद्धा विनंती सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो वारकरी संप्रदायाच्या वतीने राम कृष्ण हरी मंगलम भगवान विष्णू मंगलम गरोडच्या मंगलम कुंडारी काक्षाया मंगलाय तनो हरी आताच आतापर्यंत दोन जणांनी या ठिकाणी सुंदर असं पॉईंट केली आहे आणि जाहीर हरी निश्चित केलेला आहे की खासदार सुप्रियादाई सुळे यांनी जे काही नाशिक मध्ये वक्तव्य केलं जे काही सभा असेल जे काही त्यांनी राजकारणामधील त्यांची सभा असल्यामध्ये कि आमच्या पांडुरंगाला हे मटण चालतं मांसाहार चालतो म्हणून मी खाते बघा हे कुठल्या ग्रंथामध्ये कुठल्या त्या ठिकाणी कशामध्ये लिहिलेलं नाही अगदी सातशे वर्षापासून तर काय तर अनादिकालापासून आतापर्यंत सगळे साधू संत आणि सगळे भगवान परमात्मा आतापर्यंत मांसाहाराला आमच्या वारकरी संप्रदायामध्ये त्या ठिकाणी प्रवेश नाहीये किंवा जो खातो त्यालाही त्या ठिकाणी प्रवेश नाहीये परंतु आतापर्यंत जे काही बोलणे आहे या सुप्रियताई सुळे हे अत्यंत चुकीचं आहे आणि आमची एवढीच मागणी आहे की त्यांनी आतापर्यंत जे काही जे चुकीचं वागले आहे जे काही वाक्य बोललेलं आहे ते त्या ठिकाणी त्यांनी संपूर्ण वारकरी संप्रदायाची माफी मागावी आणि त्या ठिकाणी त्यांनी पुन्हा असं वक्तव्य करणार नाही असं त्या ठिकाणी बोलावं कारण आता जर त्यांनी या ठिकाणी आम्ही जर हा निषेध केला नसता बोलला तर बोलू द्या किंवा नाही बोललं तर नका बोलू देऊ असं जर त्या ठिकाणी आम्ही आतापर्यंत केलं असता तर या ठिकाणी वारकरी संप्रदायाला काही मान सन्मान राहणार नाही का तर त्या ठिकाणी जर कोणी काही जर संप्रदायाला बोललं तर कोणाला भीती राहणार नाही जे साधू संतांनी जे काही आपल्याला नियम पाळून दिले त्यालाही भीती राहणार नाही म्हणून त्यांनी त्या ठिकाणी करावं जेणेकरून यापुढे कुणाची अशी हिंमत होणार नाही की असं बोलण्याची माणसाहार चालतो असं करण्याची हिंमत होणार नाही म्हणून त्या ठिकाणी त्यांनी ही माफी मागितलीच पाहिजे आणि माझी अशी विनंती आहे की हा जो मोर्चा आम्ही भोकरदन तालुक्यामध्ये केलेला आहे संपूर्ण भोकरदन तालुका असेल जालना जिल्हा असेल तर माझी अशी विनंती सगळ्या तुमच्या चॅनल मार्फत कि सगळ्या गावांमध्ये सगळ्या तालुक्यांमध्ये सगळ्या जिल्ह्यांमध्ये की जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत त्यांना त्या ठिकाणी जाहीर निषेधच केला पाहिजे किंवा त्यांना या ठिकाणी आम्हाला राजकारणाशी घेणं देणं नाही परंतु आमच्या संप्रदायाला जर पुढे गालबोट लागत असेल तर त्या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध केल्याशिवाय राहणार नाही किंवा आणि त्यांनी माफीच मागावी हीच त्या ठिकाणी आमची विनंती असेल किंवा मागणी असेल रामकृष्ण हरी आताच सुप्रिया ताईंनी जे वक्तव्य केलं की पाणुरंगाला मटण चालतं आणि मी वारकरी आहे पहिली गोष्ट की ज्याच्या घरामध्ये माळ नाही त्याला वारकरी म्हण महनु, म्हणून घ्यायचा अधिकार नाही आणि ताईंनी जे वक्तव्य केलं आम्ही वारकरी संप्रदाय जाहीर निषेध करतो आणि जोपर्यंत त्या पाणुरंगाच्या पायरीजवळ नामदेयांच्या पायरीजवळ माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही असाच निषेध करू रामकृष्ण